नमस्कार, RV22 न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत.
ये बाबा इधर मारा क्या? भाई, 2 मिनट, 2 मिनट खाली ऊपर आओ क्या?
कोर्टात दाखवलं की आम्ही वन टाइम सेटलमेंट करणार नाही, आम्हाला पूर्ण पैसे हवे. आता पूर्ण पैसे तुम्ही तरी भरणार का? प्रत्येक माणूस व्याजात सवलत घेतल्याशिवाय कर्ज भरतो का? ते भरायचं कसं? एवढा हा टेक्निकल मुद्दा आहे. कोर्टाला खोटे कागद दाखवले गेले की 1.5 कोटीचं मॉर्गेज पुन्हा पुन्हा दिलं गेलं. प्रत्यक्षात कोर्टात मी कागद दिले की आम्ही 10.5 कोटी रुपयाचं मॉर्गेज दिलं, त्या व्यतिरिक्त कोलॅटरल सिक्युरिटी दिली आणि म्हणून मी आज रस्त्यावर आहे. पण प्रचंडपणाला खोटेपणा या सगळ्या प्रकरणात झालेला आहे. आणि मी ज्या दिवशी ही केस निकाली लागेल त्या दिवशी सांगतो, मी माफ करणार नाही. ज्या ज्या पोलिसांनी माझ्या खट्टे भरले त्याच्यापासून, ज्या ज्या अधिकाऱ्यांनी भरले त्याच्यापासून बँकेपर्यंत सगळ्यांवरती 300 कोटी रुपयाचा नुकसानीचा दावा.
9 महिन्यानंतर पुढची रणनीती काय राहणार?
9 महिन्यानंतर मी आज मालेगाव प्रथमतः येतो आहे. तुरुंगातनं सुटका झाल्याच्या नंतर मी मातोश्रीवर गेलो, सन्मान्य पक्षप्रमुखांना भेटलो आणि शिवसेनेमध्ये आमच्यासाठी पक्षप्रमुखांचा आदेश हा अंतिम असतो. त्यांनी मला आदेश दिलेला आहे की मालेगाव भैया विधानसभा मतदारसंघातनं उमेदवारी करायची आहे आणि त्या दृष्टीने सगळ्या कार्यकर्त्यांनी कामाला लागण्याचा संदेश त्यांनी दिला आणि तो त्यांचा संदेश घेऊन मी या ठिकाणी आलो. आज आल्यानंतर मला अपेक्षा नव्हती की इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये माझं स्वागत या मतदारसंघातले आणि तालुक्यातले सगळे जण करतील. तर मी खूप सगळ्यांचा आभारी आहे की खूप भरपूर प्रेम तुम्ही मला दिलं आणि 9 महिने सुद्धा मी तुरुंगात असताना जी शिवसेनेची ताकद आहे ती आमच्या सगळ्या शिवसैनिकांनी टिकवून ठेवली.
निश्चितपणाने येणाऱ्या निवडणुकीमध्ये या महाराष्ट्रात सन्मान्य उद्धव साहेबांच्या नेतृत्वामधलं महाविकास आघाडीचं सरकार आम्हाला आणायचं आहे, सन्मान्य उद्धव साहेबांना मुख्यमंत्री करायचं आहे आणि त्यासाठी आम्ही सगळेजण अविरत प्रयत्न करणार आहोत.
आबा, 9 महिन्याचा कालावधी उलटला, आज जो स्वागत झालं आणि येणाऱ्या काळामध्ये उपनेते म्हणून आपण काय प्लॅनिंग केलेलं आहे?
नाही, आज जे स्वागत झालं त्याबद्दल मी सगळ्यांचा आभारीच आहे. मला स्वतःला अपेक्षा नव्हती महाराष्ट्राच्या एखाद्या मंत्र्याचं सुद्धा मंत्री झाल्यावर असं स्वागत झालं नसेल. इतकं जल्लोषात लोकांनी माझं स्वागत केलं, इतका आनंद लोकांच्या चेहऱ्यावर पाहायला मिळत होता. त्याबद्दल मी कायम ऋणीच आहे. उपनेता म्हणून माझं निश्चितपणानं नियोजन आहे. पक्षाने ज्या जबाबदाऱ्या टाकल्या आहेत त्या पद्धतीने आता तिकीट निश्चितीवरती आमचं काम चालू आहे आणि फक्त या मतदारसंघात किंवा आजूबाजूच्या मतदारसंघात नाही तर संबंधित उत्तर महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या ठिकाणी पक्ष जबाबदारी देईल त्या त्या मतदारसंघांमध्ये जाऊन तिथल्या आमदारांना निवडून आणायचं काम हे आम्ही सगळेजण मिळून करू.
आपण भाषणामध्ये काही लोकांवरती टीका केली की जी केस तुमच्यावरती दाखल झाली ती दिवाणी न्याय न्याय असताना ती फौजदारी केली, काय कोणी केलं असेल हे सगळं?
नाही, या संबंधी मी बोललेलो नाही. हे मला जामीन देताना माननीय न्यायमूर्तींनी बोललेले आहेत आणि हे जे केलं ते सत्ताधाऱ्यांनी केलं. आज या देशामध्ये लोकशाही नावाची गोष्ट शिल्लक राहिलेली नाहीये. आज आपण पाहिलं असेल की महाराष्ट्रात या देशातल्या दोन मुख्यमंत्र्यांना एका वेळी तुरुंगात जायला लागलेलं आहे आणि मग मुख्यमंत्री जर तुरुंगात जायला लागले असतील, ही आणीबाणीपेक्षा सुद्धा भयंकर परिस्थिती या देशामध्ये निर्माण झालेली आहे आणि ती रोखण्याच्यासाठी हे सगळे जणांना आम्हाला घरी काढावं लागेल. आज जे केंद्रातलं सरकार असेल तर राज्यातलं सरकार असेल, ही सरकार आम्ही बदलल्याच्या शिवाय पुन्हा लोकशाही प्रस्थापित होऊ शकत नाही हे आम्हाला समजलंय आणि यासाठी स्वातंत्र्य सैनिकांसारखं कितीही वर्ष तुरुंगात जावं लागलं तर आम्ही जात राहणार, यांच्याशी लढत राहणार, आता थांबणार नाही.
आबा, तुमच्याबरोबर मालेगाव शहरामध्ये माजी जे बाळा पदवीधर होते, बारा पदवीधरचे बंडू काका बच्छाव होते, हे देखील आता सेनेत आले.
बंडू काका सेनेत आले आहेत असं मी ऐकलंय. त्यांची आणि माझी कुठलीही सविस्तर चर्चा झालेली नाही. त्यांचे आणि माझे व्यक्तिगत संबंध अतिशय चांगले आहेत. आम्ही अनेकदा सोबत भेटलोय, बोललोय. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये त्यांच्याशी चर्चा करून त्यांची काय भूमिका आहे ती समजून घेऊन त्यांचं पक्षामध्ये निश्चितपणानं स्वागत केलं जाईल.
त्यांनी आमदारकीच्या बाबतीत तिकिटावर दावा केलेला आहे, इच्छुक आहे.
इच्छुक आहे.
शिवसेनेमध्ये कोणी निवडणूक लढवावी आणि कोणी नाही हा स्वतःचा निर्णय नसतो, हा पक्षश्रेष्ठींचा निर्णय असतो आणि पक्षप्रमुखांनी मला आदेश दिलेला आहे. त्यामुळे त्यांना अधिक चर्चा करायची असेल तर ते पक्षप्रमुखांशी करू शकतात. मला त्या संबंधी कुठलीही
आज उपस्थित नव्हते ते.
आज मी कोणाला बोलवलेलं नाही, आज काही प्रोटोकॉल नाहीये. आज जे माझ्या प्रेम करणारे समर्थक आहेत त्या सगळ्यांची ही गर्दी आहे आणि त्यामुळे आज कोण होतं कोण नव्हतं हे म्हणणं गरजेचं नाहीये.